नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेली दोनशे एकतीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली एकशे एकवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली नऊशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली एकशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पाच पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.